नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही पाहता सर्पमित्र Charan Sirsat YouTube channel. मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहोत काटी गावामध्ये आणि हे माझे मित्राचं घर आहे, सुधाकर वानखडे हे माझे मित्र आहेत. यांच्या घरामध्ये एक साप दिसून आला आहे आणि रात्रीचे सकाळचे करीब तर 4:30, 4:30, 4:30च्या दरम्यान आसपास टाईम झाला आहे. आम्ही पाहतो कोणता साप आहे आणि लगेच काढल्यानंतर तुम्हाला माहिती देतो. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा अशी मी विनंती करतो. मित्रांनो, इथं जो साप आहे हा खूप अडचणीमध्ये साप आहे आणि याला जास्तीत जास्त वेळ न घालवता आम्ही याला पाहतो आणि लगेच काढून तुम्हाला याची माहिती देतो कुठला साप आहे. टीव्हीचा आवाज कमी कर.
बापरे.
हा एक भारतातील विषारी साप आहे ज्याला रसल वायफर म्हणल्या जाते. आम्ही मराठीमध्ये परवळ म्हणतो आम्ही याला. पाहू शकता याचा जो भारतातील सर्वात विषारी साप रसल वायफर, आम्ही परवळही याला म्हणतो. तर याची ओळख एकदम एकदम सरळ आहे. तर मुंडक्यापासून शेपटापर्यंत चेनसारखे असे डॉट आपल्याला दिसून येतात. तर पहा किती हळूहळू आहे. चला तर आपण याला रेस्क्यू करूया. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा.
या सापाला अजगर म्हणून ओळखायची भूल करू नका. हा जो साप आहे हा अतिशय विषारी साप असून या सापातील आणि रसल वायफर साप आणि रॉक पायथॉन म्हणजेच अजगर साप या सापामध्ये खूप फरक आहे, खूप अंतर आहे. मित्रांनो, हा साप जर चावल्या गेला, कदाचित चावल्या गेला तर याच्यामध्ये जो हिमोटॉक्सिन नावाचं जहर आहे हे माणसाला हार्ट ब्रेक करून याला जो हार्ट ब्रेक होऊन माणूस मरू शकतो आणि जर वेळेवर इलाज झाला तर. आणि या सापाने एक वैशिष्ट्य आहे की हा जो साप आहे या सापाने कदाचित चावला आणि चावल्यानंतर जर वेळेवर इलाज झाला तर इंसान मतलब माणूस वाचू शकतो आणि जर वाचल्यावरही याला या सापामुळे पॅरालिस होण्याची शक्यता निर्माण होते.
हा 3 फूट घात करू शकतो, म्हणजे अटॅक करते. त्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन आहे, हिमोटॉक्सिन सर्वात विषारी, भारतात सर्वात जास्त विषारी साप आहे. परवडच म्हणून ओळखला, चिठ्ठी साप म्हणून ओळखला जातो. परवड, चिठ्ठी.
तर अशा साप जर कुठेही निघाल्यास कोणीही फॉरेस्ट अधिकाऱ्याला कळवा, नाहीतर सर्पमित्र यांना माहिती द्या, ते लगेच येऊन अशा सापांना पकडून सुरक्षित ठिकाणी सोडून देतात.
किती ने ना मग आता काय
तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. जर समजा व्हिडिओच्या माध्यमातून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा. चला तर या सापाला आपण आता एखाद्या सुरक्षित ठिकाणी आझाद करून देऊ. व्हिडिओ जर आवडला असेल
ते सकाळी ते बुडा सकाळी.
तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. आणि ज्या मित्रांना माझा यूट्यूब चॅनलला आजपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं त्या मित्रांनी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
दादा दादा, तुला बांधायला पाहिजे का रे काही?
हो, मागे लाईट नाही.
मग फोन उचलत जा तुम्ही, फोन लावून.
काय नाही, पाण्यातच पाणी चालू होतं.
हो का?
काय नाही लई दिवसाचा अशीच आहे.
हा अतिशय चांगला दिसतो.
5-6 दिवसापासून.
घरातच कशा हो?
तो जो साप, हा साप आहे की नाही?